इंगळी येथील अंगणवाडी शाळेत एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प हातकणंगले अंतर्गत कोल्हापुरी शाही दसरा महोत्सव अंतर्गत प्रदर्शन ठेवण्यात आले होते. सदर प्रदर्शनात सर्व शाळेतील अंगणवाडी सेविका, शिक्षिका व एकात्मिक बालविकास सेवा कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी यांनी विविध पारंपरिक वेशभूषा व सांस्कृतिक परंपरा जोपासत या महोत्सवात कोल्हापुरी चप्पल, कोल्हापुरी गूळ, कोल्हापुरी विविध खाद्यपदार्थ, कोल्हापुरी साज, कोल्हापुरी विविध वस्तू, फेटे, मर्दानी खेळाचे साहित्य इत्यादी प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आले होते. तसेच कोल्हापुरी कुस्ती, कोल्हापुरी खेळ अशा विविध मैदानी खेळांचे माहिती देऊन कार्यक्रम करण्यात आला. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प हातकणंगले, गाव इंगळी, कोल्हापुरी शाही दसरा महोत्सव अंतर्गत प्रदर्शनादरम्यान कुमार शाळेतील सौ वाडकर मॅडम, सौ पाटील मॅडम तसेच पारंपरिक वेशभूषेतील विद्यार्थी आणि कन्या शाळेमधील सौ गस्ते मॅडम, सौ कांबळे मॅडम या पारंपरिक महोत्सवास भेट देण्यासाठी आपल्या विद्यार्थिनी घेऊन आल्या होत्या. तसेच अंगणवाडीतील बालचमू व पालकवर्ग कार्यक्रमात उपस्थित होते. बालविकास प्रकल्प अधिकारी सौ सुप्रिया पवार मॅडम व अंगणवाडी सुपरवायझर खांडेकर मॅडम यांनी मार्गदर्शन केले. अंगणवाडी सेविका सौ शुभदा कुलकर्णी, सौ साधना संकपाळ, सौ कांता कांबळे, वैशाली कांबळे, सौ अनिता कांबळे व सर्व अंगणवाडीतील मदतनीस उपस्थित होत्या.